मराठा समाजाच्या वतीनं प्लास्टिक क्रिकेट बॉलचं उद्घाटन. जुनी वस्ती घरकुल परिसरातील मदारी समाजाच्या वतीनं तीन दिवसीय करता प्लास्टिक क्रिकेट बॉलचे खुले सामन्याचं उद्घाटन करण्यात आले. मदारी समाजाच्या वतीनं आयोजित प्रथमच अशा खेळाच्या माध्यमातून एकत्र येण्याचा मान मिळवताच या प्लास्टिक बॉलच्या क्रिकेटच्या सामन्यांमध्ये भोपाल, रायपूर, वडाळी, परतवाडा, चांदूर रेल्वे, पुलगाव, वर्धा, सिंधी रेल्वे, गोंदिया, नागपूर इत्यादी ठिकाणीवरून समाजाच्या लोकांनी या क्रिकेटच्या सामन्यांमध्ये सहभाग घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगरसेवक व राष्ट्रवादी ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष इब्राहिम घाणवाली, तर उद्घाटक म्हणून समाजसेवक शेख इम्रान शेख खलील, तर प्रमुख अतिथी म्हणून निजाम इंजिनियर प्रामुख्यानं उपस्थित होते. या क्रिकेटच्या सामन्यांमध्ये प्रथम बक्षीस दहा हजार रुपये मूर्तिजापूर मदारी समाजसेवक इथं ठेवण्यात आला होता, तर दुसरं बक्षीस सुद्धा मदारी समाजाच्या वतीनं पाच हजार रुपये प्रदान करण्यात येईल. सदर क्रिकेटचे सामने सुरू झाले. यावेळी इब्राहिम घाणीवाला, निजाम इंजिनियर, शेख इम्रान, अनवर खान, मोहम्मद शरीफ कुरेशी, प्रदेशाध्यक्ष मदारी समाज इक्बाल मदारी, उपाध्यक्ष सय्यद रशीद, कार्याध्यक्ष पप्पू मदारी, सचिव जमीर मदारी, आयुब मदारी, वजीर मदारी, रोशन मदारी, एशान मदारी, सलमान मदारी, अल्ताफ मदारी, आशिक मदारी या सर्वांचा आयोजकांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.